पालखीची तर मला खूप वर्षापासून पालखीच्या व्यवस्था प्रशासन करत असतं आणि प्रत्येक वर्षी पालखी जेव्हा पालखी सोहळा पार पडतो तेव्हा ज्या ज्या नव्यानं उद्भवणाऱ्या समस्या, नव्यानं उद्भवणाऱ्या अडचणी, आता तर खूप मोठा पाऊस पडला आणि पडलेल्या पावसानं अनेक पालखी तळांचं नुकसान झालं, अनेक रस्त्यांचं नुकसान झालं आणि या परिस्थितीमध्ये त्या सगळ्या व्यवस्था पुन्हा उभ्या करणं आणि पालखी किंवा वारीच्या वारकऱ्यांना खूप चांगल्या सेवा या ठिकाणी मिळणं म्हणून आपण पालखी तळाची पाहणी केली. जाऊन आपण ज्या ज्या पालखी तळावर ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता होती त्या सगळ्याच गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. यावर्षी पाऊस अधिकचा आहे म्हणून सगळ्यात महत्त्वाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पालखीच्या वाटेवर जास्तीत जास्त लोकांना निवारा कसा उभा करता येईल. जर पाऊस आला किंवा मुक्कामाची सोय, राहण्याची सोय याच्यासाठी वॉटरप्रूफ हँगर उभे करण्याचा निर्णय आम्ही यावर्षी घेतला आहे. जवळजवळ 6.5 ते 7 लाख स्क्वेअर फुटाचे हँगर आम्ही पालखीच्या मार्गावर टाकतोय आणि त्यातून लाखो वारकऱ्यांची मुक्कामाची सोय, शौचालयाची सोय, आंघोळीची सोय आमच्या महिला भगिनींची, अशा ज्या सुविधा अगदी औषध उपचाराची सोय, ज्या सुविधा देता येतील ते नव्यानं आपण यावर्षी आपण तेही या ठिकाणी करतोय.
दरम्यान यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे सातारा जिल्हा सरचिटणीस हर्षवर्धन आनंदराव शेळके पाटील यांच्याकडून निवेदन देण्यात आले. यामध्ये पालखी सोहळ्यासाठी जादा निधी द्या, लोणंद नगरपंचायत ते पालखी तळ रस्ता कॉन्क्रीटचा करा, खेमावती नदी काठी असणारी उर्वरित संरक्षण भिंत 100 मीटर बांधण्यात यावी, जलशुद्धीकरण केंद्रासाठी सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात यावा अशी मागणी युवा नेते भारतीय जनता युवा मोर्चाचे सातारा जिल्हा सरचिटणीस हर्षवर्धन शेळके पाटील यांनी केले आहे.